दारू पिणाऱ्या लोकांना नरकात कोणती शिक्षा दिली जाते? बघा गरुड पुराणात याबद्दल काय सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. गरुड पुराणानुसार कैलास पर्वताच्या वर स्वर्ग आणि खाली नरक आणि मग सगळ्यात खाली अधोलोक आहे. मेरू पर्वताच्या वरच्या प्रदेशासाठी स्वर्ग हा संस्कृत शब्द वापरला गेला आहे. ज्याप्रमाणे पृथ्वीवर अधोलोक आणि नरक जगाची स्थिती सांगितली आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीवरील स्वर्गाची स्थिती देखील सांगितली आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का की केवळ दारू पिणाऱ्या लोकांना कोणती शिक्षा दिली जाते? हिंदू शास्त्रानुसार दारू पिणारा आणि सोने चोरणाऱ्यांना एकच शिक्षा दिली जाते असे सांगितले आहे. याचबरोबर श्रीमद भगवद्गीतेनुसार दारू पिणे, सोने चोरी करणे, काही कारण नसताना मारामारी करणे, बाहेरच्या स्त्रीशी संबंध ठेवणे, विश्वासघात करणे हे महापाप मानले जाते. कारण दारू प्यायल्याबरोबर तुमची बुद्धी भ्रष्ट होते, तुम्ही शिवीगाळ करायला उतरता असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही कितीही चांगले काम केले तरी पश्चाताप होणार नाही. त्यामुळे गरुड पुराणानुसार तुम्ही दारू प्यायल्यास पुढच्या जन्मात कुत्र्याच्या जन्माला घातले जाते. कारण दारू पिणाऱ्यांचा जन्म कुत्रा किंवा बेडकाच्या योनीत होतो. याशिवाय तुम्हाला हे जाणून धक्का बसेल की दारू पिणाऱ्याला पुढील 70 जन्मही मोक्ष मिळत नाही. याशिवाय गरुड पुराणात ब्राह्मण जर मद्यपान करतो त्यालाही अशी शिक्षा मिळते. तसेच नरकात वेगवेगळ्या पापानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या यातना दिल्या जातात. तसेच ब्राह्मण जर दारू पितो तर त्याला विलेपाक नावाच्या नरकात पाठवले जाते, जिथे सर्वत्र आगीचे गोळे असतात. तिथे त्या दुष्टाचा आत्मा त्या आगीच्या गोळ्यामध्ये यातना सहन करायला उतरवतात. जेव्हा तुमच्या पापाची शिक्षा पूर्ण होते तेव्हाच तुम्हाला नवीन जीवन मिळतो किंवा आत्म्याला शांती मिळते. याशिवाय नारद पुराणात देखील 3 प्रकारच्या मद्यपानचे वर्णन केले आहे. गौडी गुळापासून बनवलेली, पैष्टी तांदळाच्या पिठापासून बनलेली, माधवी फुले, द्राक्षे इत्यादींच्या रसापासून बनलेली. स्त्री असो वा पुरुष सर्वांनी या सर्व प्रकारच्या दारूपासून दूर राहिले पाहिजे. कोणत्याही प्रकारची दारू प्यायल्याने माणूस महापापाचा भागी होतो. अशा व्यक्तीवर देव कधीच प्रसन्न होत नाही आणि त्याला नेहमी संकटाचा सामना करावा लागतो. दारू पिऊन बायकोला किंवा इतर कोणाला मारहाण केली किंवा शिवीगाळ केली तर त्या पिणाऱ्या व्यक्तीला विलेपाक नावाच्या नरकात अनेक यातना दिल्या जातात. त्यामुळे आपण चुकूनही दारू पिऊ नये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.